आता पंढरपूरच्या कॉरिडॉरचा जो विषय आहे तो, तो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपूर शहराचा देवस्थानचा विकास झाला पाहिजे आणि ते जागतिक असं एक भक्ती केंद्र आपल्या सगळ्यांचं आहे ते डेव्हलप झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे व्यापारी बांधवांशी त्या अनुषंगिक चर्चा चालू आहे मला वाटते ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के व्यापारी बांधवांनी संमती दाखवलेली आहे आणखीन काय स्थानिक नागरिक का असतील त्यांच्याशी चर्चा केली जाईल पण मी तुम्हाला क्लिअर सांगतो या सगळ्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय त्या लग सगळ्या लोकांचं समाधान झाल्याशिवाय आम्ही कॉरिडोरचं काम चालू होणार नाही पण मला खात्री आहे की सगळी लोक या कॉरिडोरचं लो काम चालू करायला मान्यता देतील आणि या विकास कामामध्ये सहभागी होतील